सपने में मिलती में। सपने में मिलती है, घुंघटे में बंद, ओए ओए ओए, घुंघटे में।
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पण आपण एका इंटरेस्टिंग व्हिडिओवरती व्हिडिओ एडिटिंगचा व्हिडिओ केलेला आहे, जी काही ट्रेंडिंग गाणं चालू आहे त्याच्यावरतीच व्हिडिओ होणार आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि व्हिडिओ जे काही मटेरियल यूज केलेलं आहे हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, ठीक आहे. तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे, ठीक आहे. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्रा टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. आणि तुम्ही आपल्या इन्स्टा पेजला पण फॉलो करू शकता, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ठीक आहे. तर आता चला जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी अशा प्रकारे जे काही आपले सुपर पेन आहे तर इथून याला कनेक्ट करून घ्यायचे. जसं की इथून मी कनेक्ट करून ठेवलं आहे आणि कनेक्ट करायच्या आधी ते वरती तुम्ही सिंगापूर सर्व्हर सिलेक्ट करायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर जे काही आपले Capcut प्रो आहे त्याला ओपन करायचे आणि त्यानंतर काय करायचे, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक केल्यानंतर इथून तुम्ही तुमचा फोटो सिलेक्ट करायचे, वरती फोल्डरचं नाव दिलेलं आहे, इथून तुम्ही तुमचा फोटो कोणता एक फोटो सिलेक्ट करायचा आहे, नंतर ॲड करून घ्यायचे फोटोला, ठीक आहे. नंतर आधी काय करायचे, रेशोमध्ये यायचे, नऊ पॉईंट सोळा रेशो सिलेक्ट करायचे, नंतर फोटोची लेअर अशा प्रकारे शेवटीपर्यंत तीस एक सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे. नंतर इथे शेवटी ब्लॅक स्क्रीनचा हा व्हिडिओ आहे कॅपकटचा, तर इथून याला पण डिलीट करून टाकायचे. पुन्हा व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे, आता ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, व्हिडिओजमध्ये यायचे आणि वरून आपलं जीप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे. इथे मी तुम्हाला ब्लॅक स्क्रीनचा इथं बघू शकता बीटमार्कचा व्हिडिओ बनवून दिलेला आहे, तुम्ही हा व्हिडिओ इथून ॲड करून घ्यायचे. आता या व्हिडिओमध्ये ज्या पण ठिकाणी बीट वन, बीट टू अशा प्रकारे नाव दिसतील त्यानुसार तुम्ही तुमचे फोटो स्प्लिट करायचे. जसं की आता बीट वन आहे तर इथं थांबायचं, वरचा मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे, पुन्हा पुढचा बीट टूवरती क्लिक करायचे यायचे, वरचा मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे मित्रांनो बीटप्रमाणे तुम्ही तुमचा हा फोटो स्प्लिट करायचा शेवटीपर्यंत पटापट, ठीक आहे. तर मी पटापट आता बीटप्रमाणे हे सर्व फोटो स्प्लिट करून घेतो, ठीक आहे. तर मित्रांनो आता बघू शकता शेवटीपर्यंत या व्हिडिओमध्ये ज्या पण ठिकाणी बीट होते तर टोटल आपले एकोणावीस बीट या बघू शकता. तर इथंपर्यंत मी फोटो स्प्लिट करून घेतलेला आहे. त्यानंतर शेवटी यायचे ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओच्या एकदम शेवटी यायचे आणि जो काही वरचा मेन फोटोचा उरलेला पार्ट आहे तर इथून याला स्प्लिट करून पुढचा पार्टला डिलीट डिलीट करून टाकायचे.
नंतर खालच्या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि एक्स्ट्रॅक्ट ऑडिओवरती क्लिक करायचे. त्यानंतर या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरचा ऑडिओ खाली येऊन लागेल. नंतर पुन्हा व्हिडिओवरती क्लिक करायचे, सॉरी ओव्हरलेवरती क्लिक करायचे अशा प्रकारे आणि ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करून इथून याला डिलीट करून टाकायचे. त्यानंतर आता आपल्याला काय करायचे, आता आपल्याला ट्रान्झॅक्शन लावायचे. नंतर आपण व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावू, ठीक आहे. आता सुरुवातीचे जे काय आपले टोटल आपले हे आठ फोटो आहे बघू शकता. हे आठ फोटोंना हे बॉक्स दिलेले चौकोनमध्ये बघू शकता हे वाले. आता काय करायचे, जे काही टोटल आपले आठ चौकोन बॉक्स आहे इथंपर्यंत पाच सेकंदापर्यंत, तर हे टोटल आठ चौकोन बॉक्सवरती अशा पद्धतीने क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, लाईट इफेक्ट्समध्ये यायचे इथे, ठीक आहे. इथं ट्रान्झॅक्शन आहे बघू शकता, लाईट इफेक्ट्समध्ये यायचे आणि तर तुम्ही काय करायचे, ब्लेस नावाचा जो काही हा ट्रान्झॅक्शन असेल तर याच्यावरती क्लिक करून ठेवायचे आणि याला तुम्ही फेवरेटमध्ये ॲड करून घ्यायचे, ठीक आहे. आणि इथं बघू शकता फेवरेटचे ऑप्शन इथे यायचे, ठीक आहे. इथं तो, तो आपला जो काही व्हिडिओ इफेक्ट तर अशा प्रकारे तुम्ही ॲड करून घ्यायचे बघू शकता. आणि त्यानंतर आता ब्लॅस नावाचा जो काही हा ट्रान्झॅक्शन घेतलेला फक्त याच्यावरती क्लिक करायचे आणि याची रेस झिरो पॉईंट दोन सेकंदापर्यंत कमी करत चालायचे, ठीक आहे. प्रत्येक बॉक्सवरती क्लिक करायचे, फेवरेटमध्ये यायचे आणि याची रेस अशा प्रकारे झिरो पॉईंट दोन सेकंदापर्यंत कमी करायचे, ठीक आहे. पटापट तर पटापट अशा प्रकारे तुम्ही झिरो पॉईंट दोन सेकंदापर्यंत याची रेस ठेवायची, ठीक आहे. तर बघू शकता टोटल आपले जे काही आठ बॉक्स होते तर यांना मी ट्रान्झॅक्शन लावून घेतलेले. त्यानंतर काय करायचे, आपला जो काही नऊ नंबरचा बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, पुन्हा लाईट इफेक्ट्समध्ये यायचे आणि तर तुम्हाला काय करायचे, सनसेट फ्लॅश म्हणून बघू शकता हा एक ट्रान्झॅक्शन आहे, तुम्ही या नऊ नंबरचा बॉक्सला लावून घ्यायचे, ठीक आहे. आणि याची रेस थोडेसे कमी करून घ्यायचे, ठीक आहे. तर झिरो पॉईंट सहा किंवा झिरो पॉईंट सातपर्यंत कमी करून घ्यायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर काय करायचे, आता पुढे यायचे, ठीक आहे. आता जो काही आपले पुढचे फोटो आहे म्हणजेच आपले पुढचे बॉक्स आहे दहा नंबरच्या आणि अकरा नंबरचा, तर या दोन बॉक्सला सोडून द्यायचे. पुन्हा बारा नंबरचा जो काही बॉक्स आहे याच्यावरती क्लिक करायचे. पुन्हा इथून काय करायचे, फेवरेटमध्ये येऊन ब्लॅस नावाचा जो काही ट्रान्झॅक्शन इथून ॲड करून घ्यायचे, याला पण झिरो पॉईंट दोन सेकंदापर्यंत रेस कमी करायची. पुन्हा याच्या पुढचा ते तेरा नंबरचा जो काही फोटो बॉक्स आहे तर याच्या याला पण तोच ट्रान्झॅक्शन लावायचे, याला पण तुम्ही झिरो पॉईंट दोन सेकंदापर्यंत रेस कमी करून घ्यायचे. पुन्हा पुढच्या बॉक्सवरती यायचे तेरा नंबरचा आणि सेम तुम्ही प्रोसेस यूज करायची, ठीक आहे. सेम अशा पद्धतीने ट्रान्झॅक्शन घ्यायचे. अशा प्रकारे चौदा नंबरच्या फोटोपर्यंत सेम तुम्ही ह्या ट्रान्झॅक्शन लावायचे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, आता एकदम आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे आणि त्यानंतर आता इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर नंतर काय करायचं, लेन्समध्ये यायचे आणि इथे तुम्हाला हार्ट मॅग्निफाईंग नावाचा तुम्ही बघू शकता एक तुम्हाला प्रोमध्ये हा व्हिडिओ इफेक्ट आहे, इथून घेऊन घ्यायची. याची रेस जे असेल तर हे सुरुवातीचे छोटे छोटे जे काही आपले आठ फोटो आहे तर यांपर्यंत वाढून घ्यायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर ॲडजस्टमध्ये यायचे, ठीक आहे. याची साईज तुम्ही थोडीशी वाढून घ्यायची. नंतर इंटेन्सिटीला पूर्णपणे कमी करून घ्यायची आणि त्यानंतर व्हर्टिकलच्या रेटला वरती जायचं अशा पद्धतीने, ठीक आहे. आणि आपलं जिथं फोटो बरोबर बसेल, चेहरा जिथं येईल तिथं तुम्ही अशा पद्धतीने करून घ्यायचे, ठीक आहे. आणि ब्लरची रेसला पण थोडंसं वाढून घ्यायची.
आणि साईज तुम्ही अजून थोडीशी वाढवू शकता, ठीक आहे. जसं तुम्हाला साईज पाहिजे तसं तुम्ही वाढवू शकता, ठीक आहे. आणि ओके करायचे. बघू शकता इथं आपला हा व्हिडिओ इफेक्ट लागून गेलेला आहे. त्यानंतर काय करायचे, आता हा याच्या पुढचा नऊ नंबरचा आणि दहा नंबरचा हे दोन फोटो सोडून द्यायचे. डायरेक्ट आता अकरा नंबरच्या फोटोवरती यायचे, पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, स्प्लिटमध्ये यायचे आणि थ्री लेअर मिरर नावाचा जो काही हा व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे. याचे रेस या फोटो एवढी कमी करून घ्यायचे, ॲडजस्टमध्ये यायचे, फिल्टरच्या रेसला पूर्णपणे कमी करायचे आणि व्हर्टिकलच्या रेसला तुम्ही तुमच्या फोटोनुसार ॲडजस्ट करून घ्यायचे आणि ओके करायचे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, आता याच्या पुढचा थोडंसं पुढे यायचे, याच फोटोवरती राहायचे आणि याचा काटा थोडंसं काटाला यायचे, ठीक आहे. या ठिकाणी यायचे आणि त्यानंतर पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, नाईट क्लबमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला व्हायब्रेशन प्लस म्हणून एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे आणि याचे रेस अशा पद्धतीने कमी करून घ्यायचे, एवढी अशा पद्धतीने कमी करायचे, एवढं ठेवायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर काय करायचे, अजून याच्या पुढचा बारा नंबरच्या फोटोवरती यायचे, ठीक आहे. तर याचे रेस कमी झालेले तर या फोटो एवढे वाढून घ्या, ठीक आहे. आणि त्यानंतर आता बारा नंबरच्या फोटोवरती आल्यानंतर बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे आणि त्यानंतर काय करायचे, पुढे यायचे, सेल्फीमध्ये यायची, तर सेल्फीचं ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला इन my heart म्हणून अशा पद्धतीने बघू बघू शकता बॉडी इफेक्ट इथून घ्यायचे, फोटो एवढी याची लेअर कमी करायची, ॲडजस्टमध्ये यायचे, फिल्टरच्या रेसला तुम्ही कमी करून घ्यायचे पूर्णपणे. आणि जर तुम्हाला स्पीड वगैरे व्हर्टिकल रेस वगैरे वाढवायचे असेल तर तुमच्या फोटोनुसार तुम्ही इथून हे ॲडजस्ट करू शकता, ठीक आहे. आणि ओके करायचे, ठीक आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपला इथं हा बॉडी इफेक्ट लागून गेलेला आहे. त्यानंतर हा जो काही आपण व्हायब्रेशन प्लेस म्हणून हा व्हिडिओ इफेक्ट लावला, इथून एक लेअर कॉपी करायचे आणि एका लेअरला पण या या पुढचा फोटोचा शेवटी अशा पद्धतीने इथं लावून घ्यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी, ठीक आहे. फक्त हे दोनच फोटोंना तुम्ही व्हायब्रेशन प्लस नावाचा तुम्ही हा व्हिडिओ इफेक्ट लावायचे. त्यानंतर आता काय करायचं, आपला जो काही तेरा नंबरचा फोटो आहे याच्यावरती यायचे, पुन्हा आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, प्रोमध्ये यायचे किंवा मित्रांनो प्रोमध्ये हा व्हिडिओ इफेक्ट सापडला नाही तर त्या डिकोरमध्ये यायचे, ठीक आहे. इथं डिकोरचं ऑप्शन आहे पुढे, तर इथं पण भेटून जाईल. अशा पद्धतीने खाली यायचे आणि तो तुम्हाला बघू शकता वाईल्ड वाईल्ड पेटल्स म्हणून अशा पद्धतीने बघू शकता हा व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे आणि याची रेस अशा पद्धतीने तर हे दोन फोटोंना राव लावून द्यायचे, तेरा नंबरचा आणि चौदा नंबरचा, ठीक आहे. त्यानंतर डायरेक्ट पंधरा नंबरच्या फोटोवरती यायचे, ठीक आहे. आणि पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि त्यानंतर काय करायचं, ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे आणि ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये आल्यानंतर काय करायचे, अशा पद्धतीने थोडंसं खाली यायचे आणि तर तुम्हाला होरिझॉन्टल रील म्हणून अशा पद्धतीने व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर इथून घ्यायचे आणि याचे रेस पण या फोटो एवढे कमी करून टाकायचे, ठीक आहे. पुन्हा आता पुढचा आपला जो काही फोटो आहे सोळा सतरा अठरा एकोणावीस जे काही छोटे छोटे फोटो आहे बघू शकता, तर यांना पण तुम्ही काय करायचे, आता सो सोळा नंबरचा फोटोचा सुरुवातीला यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि त्यानंतर प्रोमध्ये यायचे, ठीक आहे.
प्रोमध्ये किंवा रेट्रोमध्ये यायचे, ठीक आहे. रेट्रोमध्ये आले तर तुम्हाला तो इफेक्ट सापडून जाईल. अशा प्रकारे रेट्रोमध्ये यायचे आणि ते तुम्हाला ने निगेटिव्ह स्प्लिट म्हणून बघू शकता, हा व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे आणि याची रेस पण या कमी करून घ्यायचे. हे जे काही चार फोटो आहे पुढचे एकोणावीस फोटोपर्यंत, म्हणजे सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, तरी चारही फोटोंना याची लेअर राहू द्यायची, ठीक आहे. त्यानंतर जो काही शेवटचा फोटो आहे तर तो जसा आहे तसा त्याला राहू द्यायचे, ठीक आहे. तर शेवटच्या फोटोला जर तुम्हाला इफेक्ट लावायचा असेल तर बॉडी इफेक्ट म्हणून जायचे जायचे मूडमध्ये यायचे आणि तर तुम्हाला काय करायचं, ल लाईक म्हणून बघू शकता, हा एक video effect, sorry body effect आहे, इथून लावून घ्यायचे या शेवटचा फो फोटोला, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, आता आपले व्हिडिओ इफेक्ट्स वगैरे बॉडी इफेक्ट वगैरे सगळं लागून गेलेलं आहे. आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे सर्व फोटोंना. ॲनिमेशन लावण्यासाठी परत सुरुवातीला यायचे. आता पहिल्या फोटोपासून तर आठ नंबरचा जो काही छोटे छोटे आपले फोटो इथंपर्यंत बघू शकता, सुरुवातीचे आपले छोटे छोटे आठ फोटो आहे. तर यांना काय करायचे, या फोटोंवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला डिस्टॉर्ट राईट नावाचं ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे. डिस्टॉर्ट राईट आणि लेफ्ट, तर सुरू सुरुवातीचे आठ फोटोंना हे दोन ॲनिमेशन लावायचे. आता इथं बघू शकता डिस्टॉर्ट राईट नावाचे ॲनिमेशन आहे, पहिल्या फोटोला लावून घ्यायचे, पुन्हा दुसऱ्या फोटोवरती क्लिक करायचे. अशा पद्धतीने ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथं खाली यायचे आणि इथं तुम्ही डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचे ॲनिमेशन लावायचे. पुन्हा याच्या पुढच्या फोटोवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि याला डिस्टॉर्ट राईट नावाचे ॲनिमेशन लावायचे आणि पुन्हा याच्या पुढच्या फोटोवरती क्लिक करून याला डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचं ॲनिमेशन लावायचं. म्हणजे एका फोटोला डिस्टॉर्ट राईट आणि दुसऱ्या फोटोला डिस्टॉर्ट लेफ्ट. अशा प्रकारे मित्रांनो आपले जे काही सुरुवातीचे आठ फोटो आहे यांना डबल डबल तुम्ही हा इफेक्ट तुम्ही लावून घ्यायचे, ठीक आहे. तर मी पटापट आता यांना हे सॉरी ॲनिमेशन लावून घेतो, ठीक आहे. तर बघू शकता आता जे काही सुरुवातीचे आठ फोटो होते तर इथून मी यांना डिस्टॉर्ट राईट आणि लेफ्ट नावाचे ॲनिमेशन लावून घेतलेले आहे. त्यानंतर डायरेक्ट नऊ नंबरच्या फोटोवरती यायचे, नंतर ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि थ्री डी कार्ड टू नावाचे ॲनिमेशन आहे तो तुम्हाला भेटून जाईल. तर तुम्ही ह्या ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. तर त्यानंतर आपला जो काही दहा नंबरचा पुढचा फोटो आहे, दहा नंबरचा फोटोवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि तो तुम्ही वेव्ह अँड स्लाइड नावाचे ॲनिमेशन शोधायचे, बघू शकता हवाला. तर इथून या फोटोला वेव्ह अँड स्लाइड नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचं, ठीक आहे. त्यानंतर अकरा नंबरचा जो काही फोटो आहे पुढच्या याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून स्ट्रेट अँड डिस्टर्ट नावाचे ॲनिमेशन या फोटोला लावून घ्यायचे आणि याची जी काही मागची रेषा आहे इथून याला एक पॉईंट चार सेकंदापर्यंत कमी करून घ्यायची. तर इथं तुम्हाला बाजूला सेकंद दिसतील, एक पॉईंट चार सेकंदापर्यंत कमी करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता आपला बारा नंबरचा फोटोवरती यायचे, याच्या पुढच्या फोटोवरती यायचे आणि ॲनिमेशनमध्ये यायचे, इनच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि खाली यायचे अशा पद्धतीने, ठीक आहे. आणि तिथे तुम्ही सोईंग राईट नावाचे ॲनिमेशन शोधायचं, बघू शकता मला सोईंग राईट नावाचे ॲनिमेशन शोधायचे आणि याचे रेस पण तुम्ही एक पॉईंट सहा सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे आणि ओके करायचे, ठीक आहे. त्यानंतर आता याच्या पुढचा जो की आपला तेरा नंबरचा आणि चौदा नंबरचा फोटो आहे तर यांना तुम्ही दोन ॲनिमेशन लावायचे. आता आता तेरा नंबरचा फोटोवरती येऊन ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला पेंडुलम वन नावाचे ॲनिमेशन दिसेल, बघू शकता आम्हाला. तर ॲनिमेशन लावायचे. नंतर याच्या पुढच्या फोटोवरती यायचे चौदा नंबरचा आणि याला तुम्ही पेंडुलम टू नावाच्या ॲनिमेशन इथून लावायचे, ठीक आहे. तर तुम्ही शोधायचे शोधायचे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने खाली यायचे आणि खाली तर तुम्हाला पेंडुलम टू नावाचा बघू बघू शकता या साईडला ॲनिमेशन भेटून जाईल. तर अशा पद्धतीने तेरा आणि चौदा नंबरला पेंडुलम वन आणि पेंडुलम टू नावाचे ॲनिमेशन लावायचे. त्यानंतर याच्या पुढचा पंधरा नंबरचा फोटोवरती यायचे, तर हा फोटो जसे आहे त्याला सोडून द्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता पुढचे जे काही छोटे छोटे फोटो आहे म्हणजे सोळा, सतरा, अठरा आणि एकोणावीस, तर हे चार फोटोंना काय करायचे तुम्ही याला यांना पण पेंडुलम वन आणि पेंडुलम टू डबल डबल तुम्ही अशा पद्धतीने काय करायचे ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने पेंडुलम टू अजून ॲनिमेशन लावायचे. अशा पद्धतीने पटापट डबल डबल पेंडुलम वन आणि पेंडुलम टू हे तुम्ही दोन ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. तर मी पटापट आता हे दोघं ॲनिमेशन लावून घेतो. तर बघू शकता आता मी चारही फोटोंना हे दोन ॲनिमेशन लावून घेतलेले डबल डबल. त्यानंतर आता शेवटचा आपला वीस नंबरचा फोटोवरती यायचे अशा पद्धतीने आणि ॲनिमेशनमध्ये यायचे, ठीक आहे. आणि कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाचे ॲनिमेशन लावायचे या फोटोला. त्यानंतर याचे पण मागचे रस काय करायचे एक पॉईंट चार दोन सेकंदापर्यंत कमी करून घ्यायचे. त्यानंतर इथंच आउटच्या ऑप्शनमध्ये यायचे दोन नंबरवरती बघू शकता इथं. आणि इथं तुम्हाला काय करायचे ब्लरी फेड नावाचं तुम्ही ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे. तर बघू शकता एक नंबरला जी ब्लरी फेड इन नावाचा आणि ओके करायचे, ठीक आहे, अशा पद्धतीने, ठीक आहे. त्यानंतर अजून आपल्या व्हिडिओच्या एकदम सुरुवातीला यायचे आणि या ॲरोवरती क्लिक करून ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, फोटोजमध्ये यायचे. इथे इमोजीची पिंज दिलेली इथून इले ॲड करून घ्यायची आणि पिंजला इथं वरती बाजूला लावून घ्यायची, जसं तुम्हाला आवडेल तसं लावून घ्यायची आणि हिची रेस पण अशा पद्धतीने शेवटपर्यंत वाढून घ्यायची, ठीक आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही हा टोटली पूर्ण व्हिडिओ बनवून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. आता व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी वरती क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, इथून तुम्ही क्वालिटी सिलेक्ट करून घ्यायची, जी पण तुम्हाला क्वालिटी पाहिजे तर ते सिलेक्ट करायची आणि वरती एक्सपोर्ट नाव दिलेले एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. तर आता भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.